आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अंकलखोपकरांनी भर पावसात अनुभवला देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम. आज 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अंकलखोप येथील ऐतिहासिक झेंडा चौकात झेंडावंदन सोहळा आयोजित केला होता. येथील झेंडावंदन सामाजिक कार्यकर्ते दिलावर शिकलगार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अंकलखोपमधील विविध शाळेच्या वतीनं देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम सुरू असताना पावसाने हजेरी लावली, पण उपस्थित नागरिक, विद्यार्थी, शिक्षक यांनी जागा न सोडता भर पावसात देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. शाळेच्या मुलांनी व मुलींनी केलेले सादरीकरण अतिशय सुंदर व अप्रतिम झाले होते. आज ग्रामपंचायतीचे झेंडावंदन सरपंच श्रीमती राजेश्वरी सावंत, विकास सोसायटी व शिवशक्ती पतसंस्थेचे झेंडावंदन अध्यक्ष जगन्नाथ मिरजकर, कैलासवासी दादासाहेब पाटील पतसंस्थेचे झेंडावंदन संचालक सुनील कुराडे, अंकलेश्वर क्रेडिट सोसायटीचे झेंडावंदन अध्यक्ष राजेश चौगले, औदुंबर क्रेडिट सोसायटीचे झेंडावंदन संचालक प्रताप मोकाशी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी परिसरातील सर्व शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, गावातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.